निरोगी राहून दीर्घायु होऊन आकाशात भरारी घेऊया. चला दोस्त हो, रोगराईला हकलून देऊया.
सर्वांना नमस्कार. मित्र, आपल्या जीवाला धोका होऊ शकतो अशा पाच महत्वाच्या बाबी कोणत्या आहेत, अशा पाच गोष्टी कोणत्या आहेत की ज्या तुमचं आयुष्य धोक्यामध्ये घालू शकतात. अशा गोष्टी आरोग्यासाठीच्या ज्या आहेत त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाच्या ज्या बाबी आहेत तो पहिला घटक आहे ती म्हणजे लठ्ठपणा किंवा ज्याला आपण ओबेसिटी म्हणतो, वजन वाढणं. वजन एकदा वाढलं तुमचं, जे तुमच्या स्टँडर्ड प्रमाणे पाहिजे, जे तुमच्या उंचीला साजेसं वजन पाहिजे, त्यापेक्षा जर दहा टक्के, वीस टक्के, तीस टक्के, चाळीस असं जेवढं वजन वाढत जाईल तेवढे तुमच्या मागं सगळे दुष्परिणाम, सगळे आजार तुमच्या पाठीमागे लागणार. आणि हे आजार लागल्यानंतर मग काय होतं की ह्या लठ्ठपणा कारणीभूत ठरतो, तुमच्या जीवाला धोका करू शकतो. डायरेक्ट लठ्ठपणा नाही करणार, परंतु त्याच्यामुळे जे आजार निर्माण होतात शरीरामध्ये, हे सगळे आजार कुठलाही अवयव असा राहत नाही की जो खराब व्हायला लागत नाही. ज्या व्यक्तीचं वजन पंचवीस तीस टक्के चाळीस टक्के जास्त असेल त्यांना याचा जास्त धोका असतो. याच्यामध्ये काय होतं की आता कुठं दोष आहे, कुठं चूक आहे, म्हणजे काय पाहिलं पाहिजे आपण की आहाराकडे व्यवस्थित लक्ष नाही, जेवढा पाहिजे तेवढा आहार न घेता कधीही कितीही कोणताही कसाही आहार असा घेत राहिलं सतत. आणि त्याच्यामुळं दुसरा गोष्ट की व्यायामाचा अभाव, व्यायामच नाही करायचं, फक्त खायचं आणि झोपून राहायचं किंवा खायचं आणि फक्त थोड्याफार हालचाली करायच्या. अशा ह्यानं जी ऊर्जा कॅलरीज लागत असतात तेवढ्या वापरून झाल्यानंतर ज्या शिल्लक राहतात त्याचं रूपांतर फॅटमध्ये होतं आणि हे चरबीत रूपांतर झालं की ते साठून राहतं आणि त्या व्यक्तीला लठ्ठपणा किंवा स्थूलता येते, ज्याला आपण ओबेसिटी म्हणतो. तर काय केलं पाहिजे, हे होऊ नये म्हणून आहाराकडे लक्ष दिलं पाहिजे आणि व्यायाम नियमित केला पाहिजे. हे पहिला घटक आपण इथं थांबवू शकतो, इथं टाळू शकतो. आता दुसरं असतं की जे शरीरामधून आजार तयार होतात ते बाहेरून येत नाही. हे पहिला एक घटक झाला ओबेसिटी, लठ्ठपणा. दुसरा आहे की हायपर टेन्शन किंवा रक्तदाब. आता रक्तदाब हा कसा आहे, शारीरिक दोष पण असतात, मानसिक पण असतात. म्हणजे काय होईल की तुमचं वजन वाढलं, तुमच्या शरीरातले काय घटक, विषारी घटक वाढू लागले, तुमच्या शरीराला हालचाली नसतील, व्यायाम नसेल, तुमच्या डोक्यावर ताणतणाव असेल, अशा जर गोष्टी असतील तर रक्तदाब तुमचा वाढतो. त्याच्यामुळे काय होतं की रक्तदाब वाढला की तेवढा प्रेशर हृदयावर यायला लागतो त्याच्यामुळे हृदय खराब होण्याची शक्यता वाढते. हा प्रेशर किडनीवर वाईट परिणाम करतो, किडनी खराब होण्याची शक्यता येते. म्हणजे किडनी खराब होऊ लागल्या, हृदय खराब होऊ लागलं, मेंदूकडे त्याचा परिणाम होऊ लागला, प्रत्येक अवयवावर त्याचा दुष्परिणाम होऊ लागला. तर अशा प्रकारे परिणाम होऊन काय होतं की त्या जीवाला धोका देणारा हा महत्वाचा घटक बनू शकतो. आणि याच्यामुळे हार्ट अटॅक येणं हे सगळ्यात मोठं कारण आहे वाढलेला रक्तदाब. ज्या व्यक्तींना हार्ट अटॅक येतो नव्याण्णव टक्के लोकांना आधी रक्तदाब वाढलेला असतो आणि तो नियंत्रणात नसतो. म्हणून हा दुसरा घटक आहे रक्तदाब. आणि तिसरा घटक आहे मधुमेह, डायबेटीस, साखरेची बिमारी. हे आपल्या शरीरातून तयार झालेला आजार आहे. हा सुद्धा जसा रक्तदाब हा बाहेरून कुणाकडून येत नाही, तशी साखरेची बिमारी सुद्धा दुसऱ्या कुणाकडून बाहेरून येत नाही. ही तुमच्या शरीरामधल्या दोषामुळे तयार झालेली आहे. म्हणून काय केलं पाहिजे, त्याच्या मुळाशी गेलं पाहिजे. ज्या कारणामुळे ही बिमारी सुरुवात झालेली आहे, जे घटक आहेत याला कारणीभूत होणारे, त्याच्या मुळाशी जाऊन तिथं त्यांचा विलाज केला पाहिजे, तिथं ते दुरुस्त केले पाहिजे. म्हणजे रक्तदाब पण तुमचा नियंत्रणात येऊ शकतो, साखर पण नियंत्रणात येऊ शकतो. आणि ह्या वाढलेल्या साखरेमुळे जे दुष्परिणाम होणार आहे, म्हणजे काय होतं, याचे पण दुष्परिणाम हृदयाकडं, लिव्हरकडं, किडनीकडं, हे सगळं खराब व्हायला लागतं. किडनी त्याचं कार्य चांगल्या प्रकारे करू शकत नाही, हृदय चांगल्या प्रकारे कार्य करणार नाही, लिव्हर त्याचं चांगल्या प्रकारे कार्य करणार नाही. म्हणजे असे जर महत्वाचे अवयव सगळे चालले, मेंदू सुद्धा त्याचा एवढा तजेलदारपणा किंवा जे आपण म्हणतो चांगल्या प्रकारे चालला पाहिजे तशा प्रकारे मेंदू पण चांगला कार्य करणार नाही, सांधे पण नीट राहणार नाही, सांधेदुखी मागे लागू शकतो. हे जर सगळं बिमाऱ्या वाढू लागल्या एकात एक एकात एक, कारण हे कसं साखळी असते, लठ्ठपणा वाढला आपण पहिलं जे म्हटलं, त्यानंतर ब्लड प्रेशर येऊ शकत असतो, त्यानंतर ही साखरेची बिमारी येऊ शकत असते. आणि अशा व्यक्तींना मग कॅन्सर होण्याची शक्यता जास्त वाढते, मग पुन्हा स्ट्रोक किंवा अर्धांगवायू होण्याची शक्यता वाढते, सांधेदुखीसारखे आजार वाढतात, थायरॉइड सारखे आजार वाढतात. हे सगळं सायकल सुरू होते. मग हे सायकल सुरू होऊ नये म्हणून हे जे पहिले तीन घटक आपण सांगितले, वजन नाही वाढू दिलं पाहिजे, त्याकरता तुम्ही आहार आणि व्यायामाकडे लक्ष दिलं पाहिजे, रक्तदाब वाढू नाही दिला पाहिजे, वाढला कदाचित तर त्याला नियंत्रणात ठेवलं पाहिजे, त्याच्या मुळाशी जाऊन तो चांगल्या प्रकारे नियंत्रणात आणला पाहिजे, साखर सुद्धा तशा प्रकारे कंट्रोल केली पाहिजे. आता हे तीन घटक झाले. चौथा घटक आहे जीवाला धोका असणारा किंवा चौथी बाब आहे ती म्हणजे कम्युनिकेबल डिसीजेस, संसर्गजन्य आजार. म्हणजे जसं कोरोना होता किंवा जे दुसरे आजार असतात की एका व्यक्तीपासून दुसऱ्या व्यक्तीला होऊ शकतात, ते श्वासाच्या किंवा हवेच्या मार्गाने असतील किंवा ते पाण्यामधून असतील, अन्नामधून असतील, कशाही मार्गाने असतील, डायरेक्ट स्पर्शामुळे असतील, तर हे आजार शरीराला जीवघेण्या अवस्थेमध्ये नेऊ शकतात जर आपण स्वच्छता पाळली नाही, जर आपण त्याचे नियम पाळले नाही, जर जे त्याचे सांगतात ते आपल्याला त्याच्या रोगप्रतिकार लसी असतात त्या घेतल्या नाही, हे जर सगळे आपण काळजी घेतली नाही तर ह्याच्यातला एक एक आजार सुद्धा तुमचं आयुष्य धोक्यामध्ये घालू शकतो.
म्हणून हे जे संसर्गजन्य आजार आहेत हे जर येऊ द्यायचे नसतील आणि हा जो चौथा घटक आहे किंवा चौथी बाब जी आपण सांगितली जी जीवा जीवाला धोका करू शकते, तर ही टाळायची असेल तर त्यासाठी तुम्ही नियम पाळले पाहिजेत. आरोग्यासाठीचे जे नियम असतात ते पाळले पाहिजेत, चांगल्या सवयी बाळगल्या पाहिजेत, स्वच्छता पाळली पाहिजे. हे जर सगळं तुम्ही करत असाल तर हे चांगल्या प्रकारे त्याचा फायदा होऊ शकतो. तसंच पाचवा घटक आता राहिलेला आहे आणि तो घटक आहे मानसिकता. आता मानसिकता ही खूप महत्वाची असते. आपण काय म्हणतो की मेंदू हा राजा आहे शरीराचा, म्हणून मानसिकता ही काय करते, जसा तुमचा विचार, काय म्हणतो आपण, जशी तुमची मनस्थिती त्या प्रकारे तुमची परिस्थिती बनत असते. जसा तुमचा विचार राहणार तसा तुमचा आचार होणार. मग हे आचरण चांगलं ठेवायचं असेल तर आधी विचार चांगला पाहिजे. मग हे आचरण म्हणजे काय, चांगलं आचरण आलं की तुम्ही निरोगी राहणार. आणि जर विचारच तुमचा चुकीचा असेल तर तुमचं आचरण चुकीचं होणार, तुमच्या सवयी चुकीच्या होणार, वाईट सवय तुम्हाला लागणार आणि त्याप्रमाणे मग तुमचं आरोग्य पण वाईट ह्याच्यामध्ये जाणार, धोक्यामध्ये जाणार. मानसिक आजार फक्त पाठीमागे लागतात असंच नाही, ते तर लागतातच, ते पण जीवघेण्याच प्रकारचा असतो, परंतु त्यापेक्षाही मानसिकतेचे जे दुष्परिणाम शरीरावर होतात, काय होईल की मानसिकता बिघडली एकदा, ती व्यक्ती ताणतणावामध्ये गेली की ताणतणावामुळे स्ट्रेस आणि स्ट्रेन एवढा शरीरावर वाढतो, त्याचा परिणाम प्रत्येक अवयवावर होऊ लागतो, प्रत्येक पेशीवर त्याचा परिणाम, प्रत्येक संस्थेवर त्याचा दुष्परिणाम व्हायला लागतो. आणि याच्यामुळे काय होतं की पित्तासारखे आजार असतील, ब्लड प्रेशर सारखे असतील, हार्ट अटॅक सारखे असतील, मानसिकता बिघडणं असेल, हे सगळे एकामागे एकामागे यायला लागतात. याच्यामुळे काय, मानसिकता आधी चांगली सांभाळली पाहिजे. या मानसिकतेमुळे दुसरं काय दोष होतो की जे तुमचे हार्मोन्स असतात शरीरातले, ज्या ग्रंथी असतात ते स्त्राव करणाऱ्या, यांचं संतुलन राहत नाही. आणि स्त्री असेल पुरुष असेल यांच्यामध्ये जर या हार्मोन्सचं संतुलन बिघडलं, आणि हे बिघडायला सगळ्यात जास्त मानसिकता कारणीभूत होत असते, शारीरिक कारण त्याच्यानंतर येतात. म्हणून ही मानसिकता जर तुमची सकारात्मक राहिली, पॉझिटिव्ह राहिली, म्हणजे विधायक राहिली, म्हणजे क्रिएटिव्ह राहिली काहीतरी करणारी, तर तुम्ही काय कराल, सतत ऍक्टिव्ह राहाल, सतत तुम्ही तुम्हाला आयुष्यामध्ये आनंद वाटायला लागेल, आयुष्याला अर्थ वाटायला लागेल, तुम्ही चांगल्या प्रकारे कार्य करायला लागाल, आपलं आयुष्य वाया जाऊ नये याचा तुम्ही प्रयत्न कराल. आणि त्या दृष्टीने जे तुम्ही जेव्हा प्रयत्न करायला लागता, असे प्रयत्न करत असाल तर तुमच्या मागं लठ्ठपणा येणार नाही. तुम्ही चांगल्या प्रकारे आहार घ्याल, तुम्ही चांगल्या प्रकारे व्यायाम कराल, तुम्हाला ब्लड प्रेशर लागणार नाही, डायबिटीस होणार नाही, तुमच्या मागं नॉन कम्युनिकेबल डिसीज किंवा हे जे मोठे मोठे आजार असतात हे आजार तुमच्या मागं लागणार नाहीत. आणि हार्मोन्सचं संतुलन जर चांगल्या प्रकारे राहिलं तर तुम्ही एकदम चांगल्या प्रकारे आनंदी, फ्रेश, समाधानी, सुखी हे सगळं राहून तुम्ही खरा आयुष्याचा अर्थ मिळवू शकाल. खरं आयुष्य तुम्हाला सार्थक झाल्यासारखं वाटायला लागेल. मग हे करण्याकरता हे जे पाच घटक आपण सांगितले, या पाच बाबी ज्या सांगितल्या, हे पाच जे धोके आहेत तुमच्या जीवाला होऊ शकतात, हे धोके टाळले पाहिजे. आपलं ब्रीदवाक्य काय आहे की निरोगी राहून यशस्वी होऊन दीर्घायु होऊया.
निरोगी राहायचंय, ते यशस्वी व्हायचंय आणि यशस्वी होत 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 दीर्घायू व्हायचंय. फक्त नुसतं दीर्घायू नाही व्हायचं, यशस्वी होऊन दीर्घायू व्हायचंय. यशस्वी होण्याकरता मानसिकता चांगली राहिली पाहिजे. दीर्घायू होण्याकरता बाकीचे घटक आहेत ते सगळे सांभाळले पाहिजेत, हे सगळे पाळले पाहिजेत. तर हे सगळे पाच घटक चांगल्या प्रकारे नियंत्रणात ठेवूया. आपण जे आता नियम सांगितले ते सगळे नियम आपण पाळूया आणि निरोगी राहून दीर्घायू होऊया. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर इतरांना पाठवा, लाईक करा, कॉमेंट करा आणि आजपर्यंत जर Doctor Ram Jawale channel subscribe केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण आपलं आरोग्य आणि सत्यमेव जयते, सर्व नात्याहून श्रेष्ठ मला हेच नाते. जय जवान, जय किसान, जय भारत, जय इन्सान.